संपूर्ण या ब्रह्मांडाची माता म्हणजेच अधिमाया शक्ती. संपूर्ण हे विश्व निर्माण करणाऱ्या अधिमाया आहे. जीव, जंतू, देव सगळ्यांना निर्माण करणारे अधिमाया शक्ती. आणि या अधिमाया शक्तीचा जागर म्हणजेच नवरात्र उत्सव, स्त्री शक्तीचा जागर. आणि या नऊ दिवसाच्या काळामध्ये अधिमाया शक्तीला प्रसन्न करण्यासाठी अधिमाया शक्तीची स्तुती केली जाते. आणि सगळ्यात जास्त अधिमाया शक्तीला मनापासून केलेली मातेची स्तुती आवडते. अधिमाया शक्तीला लवकर प्रसन्न करण्यासाठी अधिमाया शक्तीची जी एकशे आठ नावं आहेत दुर्गा मातेची, ती एकशे आठ नावं आज आपण जाणणार आहोत, ऐकणार आहोत. मनापासून तुम्ही एकशे आठ नावानं जर स्तुती केली, नुसती ऐकली नावं, तर अधिमाया शक्ती प्रसन्न होते आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छांची पूर्तता करते. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, मध्ये आधी स्किप करू नका. आणि आवडला तर दुर्गा माता अशी आम्हाला कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. मातेचं जे पहिलं नाव आहे ते सती आहे. साध्वी, भवप्रीता, भवानी, भवमोचनी, आर्या, दुर्गा, जया, आद्याशक्ती, त्रिनेत्रा, शूलधारिणी, पिनाकधारिणी, चित्रा, चंडघंटा, महातपा, मन, बुद्धी, अहंकारा, चित्तरूपा, चिता, चिती, सर्व मंत्रमयी, सत्ता, सत्यानंद स्वरूपिणी, अनंता, भाविनी, भाव्या, भव्या शक्ती, अभव्या, सदागती, शांभवी, देवमाता, चिंता, रत्नप्रिया, सर्वविद्या शारदा, दक्षकन्या, दक्षयज्ञ विनाशिनी, अपर्णा, अनेकवर्णा, पाटला, पाटलावती, पट्टांबर परिधाना, कलमंजरी रंजनी, अमेय विक्रमा, क्रूरा, सुंदरी, सूरसुंदरी, वनदुर्गा, मातंगी, मतंगमुनी पूजिता, ब्राह्मी, माहेश्वरी, ऐंद्री, कौमारी, वैष्णवी, चामुंडा, वाराही, लक्ष्मी, पुरुषाकृती, विमला, उत्कर्षिणी, ज्ञाना, क्रिया, नित्या, बुद्धिदा, बहुला, बहुल प्रेमा, सर्व वाहन वाहना, निशुंभ शुंभ हननी, महिषासुरमर्दिनी, मधुकेट बहत्री, चंडमुंड विनाशिनी, सर्वासुर विनाशा, सर्व दानव दातिनी, सर्वशास्त्रम मयी, सत्या, सर्वास्त्र धारिणी, अनेक शस्त्रहस्ता, अनेकास्त्र धारणी, कुमारी, एक कन्या, कैसोरी, युवती, यती, अप्रौढा, प्रौढा, वृद्धमाता, बलप्रदा, महोदरी, मुक्तकेशी, घोररूपा, महाबला, अग्निज्वाला, रौद्रमुखी, कालरात्री, तपस्विनी, नारायणी, भद्रकाली, विष्णुमाया, जलोधरी, शिवदूती, कराली, अनंता, परमेश्वरी, कांत्यायनी, सावित्री, प्रत्यक्षा आणि मातेचं एकशे आठ जे शेवटचं नाव आहे ती ब्रह्मावादिनी. अशी ही एकशे आठ नावं अधिमाया शक्तीची आपल्या दुर्गा मातेची. मनापासून जर आपण ही ऐकली, मनापासून मातेची जी स्तुती या नावाने केली तर माता प्रसन्न होते. कारण हा नऊ दिवसाचा काळ म्हणजे अधिमाया शक्तीचा जागर आहे. दुष्टांचा नाश करण्यासाठी, भक्ताचा उद्धार करण्यासाठी माता या ठिकाणी नऊ दिवस आणि नक्की भक्ताचा उद्धार करते. फक्त सेवा ही मनापासून असावी, दुमत नाही पाहिजे अजिबात. आणि जर मनापासून जर भक्ती असेल तुमच्या प्रत्येक संकटाला माता नक्की मदत करेल. बघा, कुठल्या ना कुठल्या रूपाने नक्की माता येते आणि नक्की मदत करेल. तुमचा हा संसार सुखमय होऊन जाईल आणि ही संसार रूपी जी नौका आहे या भवसागरातून नक्की पार होईल. त्यासाठी आपण भक्तीची साथ देऊया. ही माहिती आवडली ना तर दुर्गा माता अशी आम्हाला कमेंट जरूर करा किंवा तुमच्या कुलस्वामिनीच्या नावानं केली तरी चालेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.